A7 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनिस अहमद. आजचे ठळक बातम्या.
हिंगोली जिल्ह्यातील 90 हज यात्रेकरू हज यात्रेस रवाना. हिंगोली जिल्ह्यातील यावर्षी 120 हज यात्रेकरू हज यात्रा 2025 करिता जाणार आहेत. त्यापैकी दिनांक 19 मे रोजी 90 हज यात्री मुंबई हज हाऊस येथून निघून मुंबई विमानतळावरून सौदी अरेबिया येथे मक्का आणि मदिना येथे हज यात्रेस रवाना झाले आहेत. हज यात्रेकरूस हज यात्रेच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी हिंगोली जिल्हा खिदमत हुज्जाज कमिटीचे अध्यक्ष हाजी इकबाल वासेसा, सचिव पठाण असगर अली सर, मुफ्ती अब्दुल कदीर, शेख सलीमुद्दीन ST controller Kalamnuri, Syed Farhanuddin, Mohammed Kaleem, Ashfaq Wasesa व इतर पदाधिकारी हिंगोली जिल्हा खिदमतुल हुज्जाज कमिटी उपस्थित होते. यावेळी हज यात्रेकरूंनी देशाच्या प्रगती आणि एकात्मतेसाठी प्रार्थना करावी असे आवाहन खिदमतुल हुज्जाज कमिटीच्या वतीने करण्यात आले. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.